भानगावकर यांच्यातर्फे आपण पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये या खालिद का शिवाजी या चित्रपटाविरोधात आपण एक सिव्हिल सूट आज दाखल केलंय. ई पद्धतीने त्याचं फायलिंग झालंय. याला कितपत यश येईल नाही येईल मला माहिती नाहीये, पण या सगळ्या बाबतीत सकल हिंदू समाज हा माझ्या आणि एकूणच या चळवळीत लढा देणाऱ्या प्रत्येकाच्या पाठीशी असेल याची मला खात्री आहे. आणि माझी अशी अपेक्षा सुद्धा आहे की यामध्ये आपल्याला चांगला रिलीफ नक्की मिळेल. जेव्हा प्रभू श्रीराम जेव्हा लंकेवरती पूल बांधत होते तेव्हा माकडांनी काही दगडं टाकले, त्यात एक छोटीशी खारुताई होती, ती तेव्हा मातीत पाण्यात जायची, ओली व्हायची, वाळूत येऊन लोळायची आणि ते वाळूचे कण जाऊन त्या पुलावरती सांडायची. मला असं वाटतं तुम्हाला फार काही मोठं जरी नाही करता आलं तरी ॲटलिस्ट त्या खारुताई इतका तरी, एक वाळूच्या कणा इतका तरी प्रत्येक हिंदूने आज मला वाटतं वाटा उचलायला हरकत नाहीये. आणि यामध्ये कुठेही माझ्या माता भगिनींनी मागे राहू नये, त्यांनी पुढे यायला पाहिजे. परत मी मूळ मुद्द्याकडे येते. या चित्रपटाचे खालिद का शिवाजी याचं शीर्षकच अत्यंत आक्षेपार्ह आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे. त्याच्यानंतर शिवछत्रपतींनी मुस्लिम मावळ्यांसाठी रायगडावर मस्जिद बांधली, अत्यंत धादांत खोटं. म्हणजे हा सूर्य पूर्वेला उगवायचं सोडून तो पश्चिमेला उगवतो, हे जितकं खोटं आहे तितकंच हे खोटं आहे. समकालीन पुरावे देखील या बाबतीतले उपलब्ध आहेत, रायगडावरती देखील आहेत. रायगडावर कधीही मस्जिद नव्हती ना आता या क्षणाला आहे आणि ना ती भविष्यात कधी असेल. उलट जिथे असतील त्यांचा सुद्धा आम्ही कायदेशीर मार्गाने लढा देऊन, मी एक वकील असल्या कारणाने आणि आपण हिंदू सहिष्णू असल्या कारणाने आपण कायदा हातात घेत नाही, पण जर तुम्हाला कायदेशीर भाषा कळत नसेल, आमची सहिष्णुता तुम्हाला दिसत नसेल, आमचा आक्रोश तुम्हाला दिसत नसेल, तर तशाच तसं उत्तर ईट का जवाब पत्थरचं द्यायला पण आम्ही तेवढेच सक्षम आहोत.
मंत्री यांना या बाईट मधून मी आवाहन करते, विनंती करते की साहेब, कुठेतरी हिंदूंची मन दुखावण्याचा इथे प्रयत्न झालेला आहे. आमच्या भावनांशी खेळ करण्याचा प्रयत्न वारंवार सुरू आहे. या चित्रपटाच्या मागे, हा चित्रपट प्रदर्शित करण्याच्या मागे किंवा याची निर्मिती करण्याच्या मागे जी पाळंमुळं आहेत त्याच्या खोलवर, याच्या खोलवर जाऊन कुणी ही हिंमत केली आहे याचा अभ्यास झाला पाहिजे आणि ज्यांनी ही हिंमत केली आहे त्याला कडक कारवाई, योग्य शासन झालं पाहिजे, ही आज आमची या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतोय. प्रत्येक वेळी हिंदू हा रस्त्यावर उतरतो, स्वतःच्या हक्कासाठी लढतो आणि ज्यावेळी हिंदू रस्त्यावर उतरून आंदोलन करतो त्यावेळी प्रशासन लगेच पिंजरे घेऊन येतं आणि आम्हाला आत टाकतं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.